लांबणीवर गेली आहे. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून नवीन वेळापत्रक जाहीर करण्यात आलेलं आहे. मुख्य परीक्षा आता सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस मे या कालावधीमध्ये होणार आहे. यापूर्वीच्या नियोजनाप्रमाणे ही परीक्षा सव्वीस ते अठ्ठावीस एप्रिल या तीन दिवसांच्या कालावधीमध्ये होणार होती. काँग्रेसचे माजी आमदार संग्राम थोपटे सोमवारी भाजपमध्ये प्रवेश करणार अशी देखील चर्चा सध्या राजकीय वर्तुळात आहे. संग्राम थोपटे यांच्यासोबत फोनवरून चर्चा झालेली आणि त्यांनी संयम बाळगावा हा सल्ला काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी दिला आहे. राज्यातील शिक्षकांना देखील आता ड्रेस कोड लागू करण्यात येणार आहे. या संदर्भात शिक्षण मंत्री दादा भुसेंनी सूतोवाच केलेले आहे. यासाठी सरकारकडून निधी उपलब्ध करण्यासाठी हालचाली सुरू असल्याचं दादा भुसे यांनी सांगितलं. त्यामुळे आता विद्यार्थ्यांसोबत शिक्षक देखील गणवेशात दिसणार आहे. मुंबई हायकोर्टानं घाटकोपरमधील मैदानासाठी राखीव जागेबाबत सुनावणी दिली. यावेळेस टिप्पणी करत असताना महापालिकेला कोर्टानं फटकारलं. अनधिकृत कम्युनिटी हॉल एका आठवड्यामध्ये पाडण्याचे यावेळेस आदेश दिले. बेकायदा बांधकामास जबाबदार धरत अधिकाऱ्यांवर कारवाई करा आणि सहा महिन्यामध्ये अहवाल सादर करा असं देखील सांगितलं. चेंबूर अमरमहल या जंक्शनजवळ मेट्रोचं काम चालू असताना पाण्याची पाईपलाईन फुटलेली आहे. त्यामुळे आता या ठिकाणी हजारो लिटर पाणी वाया गेलंय. पाईपलाईन जी आहे पाण्याची ती बंद झालेली आहे. दुरुस्तीचं काम लवकरात लवकर करण्याची मागणी केली जाते.